शेती करणारा जावई कुणालाच नको आहे, परंतु जगातील प्रत्येक सासऱ्याची अशी अपेक्षा आहे की जावयाला शेती ही असायलाच हवी. त्याला सरकारी नोकरी असेल तर तो दिसायला वागायला कसाही असून दे, सर्वप्रथम त्याला सिलेक्ट केलं जातं. त्याला खाजगी नोकरी असेल तर कमीत कमी एक लाख रुपये पगार असावा. जर त्याचा बिझनेस असेल तर तो स्टार्टअप नसावा. त्याने बिझनेसमध्ये कमीत कमी दहा वर्ष घालवलेली असावी. या सगळ्यांच्या मोहापायी ग्रामीण भागातील आज कित्येक मुलं वय वर्ष तीस उलटून गेले तरी सुद्धा अनमॅरिड आहेत. यात जर अपेक्षा कायम राहिल्या तर एक संपूर्ण पिढी बर्बाद होण्याची आणि लग्नापासून वंचित राहण्याची भीती आहे. आणि याला जबाबदार कोण असेल तर सर्व मुलींचे बाप. आपल्या मुलीला स्थळ बघणाऱ्या प्रत्येक बापाला माझा एक प्रश्न आहे, तुम्हाला जावई शेतकरी नको आहे, तुमच्या मुलीला नवरा शेतकरी नको आहे, मग त्याला शेती असायला हवी हा हट्टास का आणि कशासाठी? कारण तुम्हाला हे चांगलंच माहिती आहे, आपल्या जावयाला एक लाख रुपयांची नोकरी असू द्या किंवा तो बिझनेसमधून एक कोटी रुपये कमवत असू द्या, जेव्हा कोरोनासारखी एखादी महामारी येईल तेव्हा त्याचा जॉब जाऊ शकतो, तेव्हा त्याचा बिझनेस बंद पडू शकतो, परंतु शेती ही कधीच बंद होऊ शकत नाही. मग अशा वेळी तो शेती करून स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं पोट तरी भरू शकतो. मग इतकंच समजतं तर का धाडस करत नाही स्वतःच्या मुलीचं शेतकरी कुटुंबात लग्न लावून देण्याचं? एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी शेतकरी दुसऱ्यांसाठी न पिकवता स्वतःसाठी पिकवायला चालू करेल ना, त्या दिवशी सर्वांना शेतकऱ्यांची किंमत कळेल. मला त्या प्रत्येक बापाचा अभिमान वाटतो ज्या बापाने आपली मुलगी शेतकरी कुटुंबात दिली आहे. मला त्या प्रत्येक ताईचं कौतुक करावंसं वाटतं जिने शेतकरी मुलासोबत लग्न केलं आहे. बघा, पटलं तर सर्वांनीच विचार करा या गोष्टीचा, नाहीतर एक पिढी बर्बाद करण्याचं पाप स्वतःच्या माती घेऊ नका.